नमस्कार, मी भारत शिंदे. मी सध्या मंगळवेढा नगरपालिका या ठिकाणी उभा आहे. याचं कारण असं की गेल्या आठ दिवसांपूर्वी मंगळवेढा नगरपालिकेमध्ये हद्दीतील असणाऱ्या गावठाण भागात अतिक्रमण हटवावे या मागणीसाठी मंगळवेढा नगरपालिकेवरती हलगी मोर्चा देखील करत आंदोलन केलं गेलं होतं. त्या आंदोलनाच्या दरम्यान गेल्या सात दिवसात अतिक्रमण काढू असं लेखी आश्वासन मंगळवेढा नगरपालिका प्रशासनाकडून देण्यात आल्यानंतरही ते आंदोलन स्थगित करण्यात आलं. मात्र गेले सात ते आठ दिवस उलटूनही मंगळवेढा नगर परिषदेच्या मुख्य अधिकारी यांच्यासह अधिकाऱ्यांकडून अद्यापही कोणतीच कारवाई झाली नाही किंवा त्या ठिकाणी असलेले अतिक्रमण काढले गेले नाही. त्या अनुषंगाने उद्या देखील आंदोलन होणार असल्याची देखील माहिती आंदोलनकर्त्यांनी दिली गेली आहे. मात्र ते आंदोलन गाढव मोर्चाचं असणार असल्याची माहिती दिली गेली आहे. तर विषय असा आहे की आंदोलनकर्त्यांना मंगळवेढा नगरपालिकेच्या विरोधात गाढव मोर्चा काढण्याची वेळ का यावी? मुद्दा असा आहे की येथील जे जे कोणी मुख्याधिकारी असतील त्यांनी लेखी आश्वासन दिल्यानंतर देखील अतिक्रमण का काढला गेला नाही? मुख्य अधिकारी नेमकं करतात तरी काय, असा देखील प्रश्न उपस्थित राहतोय. मग हे झोपी गेलेले अधिकारी जागे केव्हा होणार? मग सामाजिक कार्य करणाऱ्या व्यक्तीला काही किंमत आहे का? जर अधिकारी आपले मनमानी कारभार करत असतील तर अशा अधिकाऱ्यांना जाब तरी नक्की कोण विचारणार? याबाबत आपण मुख्याधिकारी यांना भेटणारच आहोत आणि याची माहिती देखील घेणारच आहोत. तत्पूर्वी आता माझ्यासोबत आंदोलन करते आहेत, आपण त्यांच्याशी आपण या संदर्भात आपण विचारूया. अं, आपण नाव काय आपलं?
मी गोपीनाथ माळी, माजी नगरसेवक, मंगळवेढ्याचे.
मंगळवेढ्याचेच का? बर, कुठला प्रश्न आहे अतिक्रमणचा?
हा कोंडवेरी गल्लीतील एक मोकळी जागा आहे ज्याला सिटी सर्वे नंबर नाही आणि नकाशा आहे.
हा बर.
आणि त्या कालावधीत गेल्या दोन हजार अठरा साली नगरपालिका प्रशासन, जिल्हाधिकारी आणि भूमी अभिलेख यांची मीटिंग होऊन त्याच्यावर सिटी सर्वे नंबर टाकून सदर जागेवर नगरपालिकेत नाव लावा असा आदेश झालेला आहे.
हा हा हम्म हम्म नाही, तुम्ही ह्या संदर्भात मुख्याधिकारी यांच्याशी भेटला होता का यापूर्वी?
हो, भेटलो भेटलो होतो भेटलो होतो भेटलो होतो.
हा, काय म्हणणं आलं त्यांच्याकडनं?
त्यांनी आम्ही पाठपुरावा चालू आहे असं सांगितलं. फक्त एकच पत्र त्यांनी आतापर्यंत दिले.
बर,
त्या संदर्भात पुन्हा काय पाठपुरावा केला नाही त्यांनी.
किती आंदोलन केले या नगरपालिकेच्या विरोधात आपण?
भरपूर केले तसे.
बर, याचा काय परिणाम झाला सर?
काय काय नाही, सगळे सुस्त झोपलेले आहेत, कुठलाही परिणाम होत नाही.
बर बर. हलगी मोर्चा ज्यावेळेस आपण काढण्यात गेला त्याला गेल्या आठवड्यापूर्वी, त्यावेळेस नगरपालिकेकडून काय सांगण्यात आलं?
त्यावेळेला त्यांनी लेखी दिला ना, सात दिवसात अतिक्रमण काढत आहे म्हणून.
हा
त्यानंतर त्यांनी कोर्टात अशी बाजू मांडली की अफिडेविट करून की दो अठ्ठावीस तारखेला तारीख होती.
हा हम्म
अठ्ठावीस तारखेला त्यांनी सात सात तारखेपर्यंत कुठले आहे ते जसे ठेवतो असं लिखित दिलं प्रतिज्ञापत्र.
हा हा हा
म्हणजे आम्हाला सहा तारखेला काढतो म्हणले, तिथं सात तारखेपर्यंत काढत नाही, असं खोटं दोघांना फसवलंय मुख्याधिकाऱ्यांनी.
कोणाकडनं कोणी फसवलं हे? बरं, याचा जाब तुम्ही विचारला का?
तो विचारला ना, त्यानंतर आम्ही दुसऱ्या आंदोलनाला त्यांना नोटीस दिली आहे गाडा मोर्चा काढण्याची.
म्हणजे कधी आहे गाडो मोर्चा काढणार?
दहा तारखेला आहे.
का वेळ आली गाडो मोर्चा काढण्याची नगरपालिकेच्या विरोधात?
नगरपालिकेचे मुख्याधिकारी वरशेर हे संगनमतानं ती जागा दुसऱ्या घशात घालण्याचा प्रयत्न करते, एक खाजगी व्यक्तीच्या.
बर, नाही, आता तुम्ही असा एक नगरपालिकेचा एक अतिक्रमणचा तुम्ही आता एक विषय काढलेला आहे. कशी किती प्रकरणात असे ह्याचे अतिक्रमणचे?
असे बरेच आहे ते. मुळात नगरपालिकेनं उपप्रादेशिक परिवहन अधिकारी सोलापूर यांची इथं जागा आहे आरक्षित कार्यालयासाठी, त्या जागेवरच कचरा टाकून अतिक्रमण केले मुख्याधिकारी नगरपालिकाने.
हा हा मग कोणी केलं हे? बर
तिथं कचरा सध्या संकलन केला जातो त्यांचा.
बर, आता काय भूमिका असणार आहे तुमची यानंतर आता?
हे सदरचं अतिक्रमण तर काढावंच, त्याबरोबर ते कचरा डेपो सुद्धा शहराजवळ हलवावं, याबद्दल त्यांनी योग्य ती दखल घ्यावी त्याची.
हम्म हम्म नाही, आता तुम्ही काढला, उद्या गाडो मोर्चा, ते देखील करून जर नाही कारवाई झाली तर काय करणार?
पुन्हा आणि आंदोलन करायचं ना, लोकशाही मार्गाने जे काय करता येईल.
किती आंदोलन हे किती दिवस चालू राहणार आहे मुख्याधिकारी तर?
जो जोपर्यंत ते अतिक्रमण काढत नाही तोपर्यंत ते आंदोलन चालू राहील.
बर, मी आता मंगळवेढा मुख्याधिकारी यांच्या ऑफिसच्या इथं समोर उभा आहे. मात्र मुख्य अधिकारी बारा साडेबाराच्या वेळ झालेली आहे सध्या तरी, पण मात्र मुख्य अधिकारी हे मात्र कुठे दिसून आलं नाहीये. दिसून आलं ते फक्त त्यांच्या ऑफिसला बंद असलेला दरवाजा किंवा बंद असलेला जळ. दुसरा विषय असा आहे की मंगळवेढा शहरातील किंवा अनेक विषयातील अनेक लोकांना अतिक्रमण असेल किंवा ऐनवेळी कुठलाही मुद्दा असेल, नगरपालिकेतील मुख्य अधिकारी मात्र कुठे दिसेना असं झालेलं दिसत चित्र दिसून येत आहे. आता आपल्यासोबत मंगळवेढ्याचे नगरपालिकेचे मुख्याधिकारी आपल्यासोबत आहेत. सर, काय सांगाल, अतिक्रमणाविषयी भरपूर मुद्दा मंगळवेढ्याचा प्रश्न ऐरणीवर आहे, आंदोलन देखील करण्यात आले, पण त्याचं त्याचा कुठे कुठे तोडगा निघाला का या विषयावरती?
सदर जी जागा आहे त्या जागेला सिटी सर्वे नंबर नाही, परंतु त्या जागेचा उल्लेख हा काही मोजण्यांमध्ये चालू गावठाण असा आलेला आहे. त्या जागेचं क्षेत्रफळ निश्चित नाही आणि मोजणी झालेली नाही. ह्या अडचणींमुळे तिथं अतिक्रमण काढायला गेलो असता काही अडचणी आल्या आणि मग आम्ही पोलीस प्रोटेक्शनची त्या ठिकाणी मान्य मागणी केलेली आहे. आणि हे जे अनु अतिक्रमणाचा विषय आहे तो आता कोर्टामध्ये पण त्याच्यावरती आम्ही अठ्ठावीस तारखेला प्रतिवाद केलेला आहे आणि पुढील तारीख सात तारीख आहे.
सात तारखेनंतर निघेल निघेल असं आहे अपेक्षा आपल्याला?
हो, आम्ही कोर्टातूनच ते सिद्ध करण्याच्या तयारीत आहोत की हे गावठाण आहे आणि सदर इस्माचा तिथे कंपाऊंड टाकण्याचा कुठलाही अधिकार नाही. यापूर्वी आम्ही काढायला गेलो होतो, परंतु त्या ठिकाणी त्यांच्याकडून प्रतिरोध झाला, मशीन समोर महिला उभे राहिल्या, अशा पद्धतीच्या काही अडचणी आम्हाला आलेल्या.
नाही, ते कोर्टाची संबंधित जी तारीख होती ती तारीख ही संपण्याच्या ह्याच्यावरती आहे. किती तारीख आहे ती संपणे?
सात सात तारखेला पुढची सुनावणी ह्या मॅटरमध्ये, सात मार्च म्हणजे आता परवा दिवशी.
हा, नाही, आता उद्या त्यांनी गाढव मोर्चा देखील करणार असल्याचं देखील सांगितलं आपल्या नगरपालिकेच्या विरोधात.
जे काही होईल ते ड्यू प्रोसेसनुसार होईल. त्या जागेला सिटी सर्वे नंबर नाही, सिटी सर्वे नंबर मिळावा म्हणून आम्ही भूमी अभिलेख कार्यालयाला त्या ठिकाणी अर्ज केलेला आहे. तसंच त्या जागेची मालकी आम्हाला मिळावी, आमचं आरक्षण तिथं आहे, यासाठी आम्ही माननीय जिल्हाधिकारी कार्यालयास पत्रव्यवहार केलेला आहे. पण प्रोसेस शिवाय प्रोसेस शिवाय तिथं काही करणं हे आतताईपणा ठरेल, कारण मॅटर पण सबज्युडाईस आहे आणि त्या ठिकाणी मोजणी पण झालेली नाही.
मंगळवेढा नगर सात तारखेनंतर होईल असं?
सात तारखेनंतर सुनावणी होईल, कोर्ट पण सगळे कागद पाहणार, कोर्ट पण त्याच्या प्रोसेसनुसारच चालणार.
हा एक राहिला प्रश्न आंदोलनकर्त्यांचा. असे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत अतिक्रमणाविषयी, याबाबत काय भूमिका असणार आहे आपली?
अतिक्रमणाविषयी कठोर भूमिकाच आमची असणार आहे, कारण शहरांचं बकालीकरण होणं किंवा अतिक्रमणामुळे रहदारीला अडथळा होणं हे असे असंख्य विशेष विषय शहरांमध्ये असतात. अतिक्रमण हा विषय कुठल्याही पद्धतीने सॉफ्टली घेणार घेतला जाणार नाही, त्याच्याबाबत प्रशासन संवेदनशीलच आहे.
येणाऱ्या काही दिवसात अतिक्रमणाविषयी मुख्याधिकारी यांनी सांगितले गेले आहेत. कॅमेरामन सह भारत शिंदे, न्यूज इंडिया मराठी, मंगळवेढा.